पुढच्या बातमीकडे. Santosh Deshmukh हत्येप्रकरणी आज बीड सत्र न्यायालयात सुनावणी झाली. आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं. सरकार पक्षाच्या वतीनं विशेष वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बाजू मांडली आहे, तर आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट विकास खाडे यांनी बाजू मांडली. सरकार पक्षाच्या वतीनं मुद्देमाल न्यायालयात जमा करण्यात आलेला आहे. तर आज मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी विशेष मकोका न्यायालयात पार पडली आहे आणि या सुनावणीसाठी स्वतः उज्ज्वल निकम हे हजर होते आणि यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे त्यांनी केले. सरकार पक्षाच्या वतीनं विशेष वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बाजू मांडली.
नाही, त्याचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे की आम्ही मकोका कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सीआयडीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे, वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्याचा असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी, कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सीआयडी तर्फे अर्ज देण्यात आला की मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी. यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे. त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्या तुरुंगात ठेवावं, परंतु असं दिसतंय की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये, म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं. त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा 24 तारखेला देतील.